नमस्कार मित्रांनो, दोनशे एक चा एक क्रॅम्पमध्ये झुंजताना मॅक्सवेलनं धमाकेदार खेळ केला आणि ऑस्ट्रेलिया जिंकवलं. पूर्ण संपूर्ण व्हिडिओ पहा, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर वर्ल्ड कप दोन हजार तेवीसचा मॅच इन अफगाणिस्तान विरुद्ध ऑस्ट्रेलिया. तर ऑस्ट्रेलिया आणि पहिली गोलंदाजी घेतली तर अफगाणिस्तान बॅटिंगमध्ये इब्राहिम जादरांच्या शतकमुळे दोनशे एक्क्याण्णव रन बनवले. त्याच लक्ष्याचं पाठलाग करताना ऑस्ट्रेलिया आपण एक प्रकारे म्हणू शकतो की एक निराशक बॅटिंग लाईनअप. तर जे मॅच होता तो मुंबईमध्ये होता आणि मुंबईमध्ये तुम्ही ना दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कपच्या पूर्ण मॅच जे पहिली बॅटिंग करत त्यानंतर कोणती बी ते सेकंडवाली टीम सेकंड इनिंगमध्ये बॅटिंग करत ते अंडर लाईटमध्ये जास्त वेळ टिकू शकत नाही किंवा म्हणू शकतो की एक वेळ आपण म्हणतो की ते जास्त पाठलाग करू शकतच नाही आणि दोनशेच्या खालीच सगळे टीम सिमटे. तर तशीच ग्लेन ग्लेन मॅक्सवेलची टीम म्हणजे ऑस्ट्रेलिया पण तशीच जेव्हा पंच्याहत्तर पाच विकेट होत तेव्हा सर्वांनी अपेक्षा खूप अपेक्षा नव्हती ऑस्ट्रेलिया मॅच जिंकेल, कारण की पंच्याहत्तरमध्ये पाच टॉप फाईव्ह बल्लेबाज होते जे ते पुरे पवल्यामध्ये गेले. तर कोणाची असं अपेक्षा नव्हती की मॅच ऑस्ट्रेलिया जिंकेल आणि तो मॅच अफगाणिस्तान जिंक जिंकला असं सगळ्याला वाटलं. पण ग्लेन मॅक्सवेलची इच्छा दुसरी होती. ग्लेन मॅक्सवेल जेव्हा आलं तेव्हा त्यांनी छोटे छोटे करून patCummins एक ठिकाणी दिवार म्हणून केलं. त्यानंतर जे काही केलं ते मॅक्सवेलने केलं. मॅक्सवेलनं पहिले शतक केलं. शतकानंतर त्याने त्याला क्रॅम्प पडलं. क्रॅम्प म्हणजे संपूर्ण इनिंगमध्ये तुम्हाला की मॅचमध्ये आपल्या हातपाय थोडे येते आणि त्यानंतर मॅक्सवेल क्रॅम्पमध्ये झुंजत असताना पण त्यांनी म्हटलं की मॅच जाऊ दिली नाही. मग जसं मॅच जिंकत होतं तसंच टीममेट म्हणत होते की मॅक्सवेल तू आता जाऊ शकतो, आपले मॅच जिंकते. पण मॅक्सवेलनं म्हणलं की जिथून मी सुरू केलं जोपर्यंत मॅच जिंकत नाही तोपर्यंत मी राहणार. तर मॅक्सवेल एका पायावर पूर्ण संपूर्ण मॅच काढली आणि त्यावर एक एक सिक्स का सिक्स मारले आणि एक पाय क्रॅम्प असताना एवढं झुंज असताना संघर्ष होते आणि तो मॅच सर ज्यानं पाहिला असेल तर नक्की कमेंट सांगा, कारण की मॅक्सवेलचा तो इनिंग म्हणजे जसे विराट कोहलीच्या मॅ मागच्या व्हिडिओ पाहिले तसेच ह्या मॅक्सवेलनं अफगाणिस्तान विरुद्धच्या मॅचमध्ये काढली ती अप्रतिम होती. कारण की मॅक्सवेल ज्या परिस्थितीमध्ये आला होता आणि ज्या प्रकारे तो संघर्ष करत होता, कारण की एक विकेट पडतं patCummins ने दुसरा छोर सांभाळून ठेवला आणि त्यानंतर जे काय केलं ते मॅक्सवेलने केले. आणि मॅक्सवेलचं काही म्हणू तर संपूर्ण का मॅक्सवेलने केले, कारण की मॅक्सवेल जर आउट झाला असता तर मॅच जिंकली नसती. तर हे होते आज मॅक्सवेलच्या संघर्षाची स्टोरी. काल उद्या आपण युवराज सिंगची स्टोरी बघूया. तर संपूर्ण व्हिडिओ पाहा, धन्यवाद. आणि एम अशा स्टोरी आणत राहतो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.